आम्ही जाणार होतो बाजारात, पण तेवढ्यात नेमका आला धो पाऊस, त्यामुळे आमचं बाजारात जायचं आम्ही कॅन्सल केलंय आणि आता सध्या घरातच बसलोय. इकडे वीराला दिलेत मी हे मॅजिक बुक आहेत. दाखव जरा, दाखव मला, दे ना, दाखव नाही ते दाखव. हे ना चावम्याव प्रकाशनचे आहेत, जे कोल्हापूरवरनं मी ऑर्डर केले होते. खरंच चांगले आहेत हे, जेणेकरून असं घरात बसल्यावर गिरबटत स्केच पेन द्यायला आणि नंतर मग ते पुसून टाकता येतात. त्यामुळे ही बुक चांगले आहेत मॅजिक बुक. आणि मी इथे मी सुद्धा लिखाणाचं जरासं काम करते, बघू काही नवीन सुचतंय का, विचार करते काय करायचं याच्यावर. त्यामुळे बसलोय आम्ही दोघी पण घरात. भेटूया थोड्या वेळाने. तर आज आहे उपवास आणि आत्ता लागली आहे भूक. साबुदाणा भिजवलेला नव्हता, त्यामुळे खायला काय करायचा हा प्रश्नच पडला होता. पण सध्या YouTubeवर सर्च करताना एक रेसिपी सापडली, बघूया ती होते काय नीट. तर कच्चाच साबुदाणा मी घेतलेला आहे, तो मिक्सरमध्ये मी फिरवून घेते आणि मग बाकीची रेसिपी शेअर करते. इथं मी कोथिंबीर, मिरची आणि आलं ह्याची पेस्ट करणार आहे. तुम्ही मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता, आलं किसून घालू शकता. मी सग त्याच्या आधी हे जे साबुदाण्याचं जे पीठ करून घेतलं होतं ते ह्या भांड्यात मी काढून घेतले. जेवढं भांडं होईल तेवढंच पाणी घालून ते भिजत ठेवायचं आहे. त्याच्यासाठी हे मी आधी इथे ओतून घेतलं आहे साबुदाण्याचं पीठ आणि आता ते पाण्यात भिजत घालीन. एक दहा मिनटं भिजत घालायला पाहिजे ते. एक बटाटा कच्चाच किसून घ्यायचा आहे आपल्याला तो, आणि मग तो धुवून त्याच्या स्टार्च बाजूला काढायचा, म्हणजे जसं धुवून घ्यायचा आहे जेणेकरून बटाट्याचा जो स्टार्च असतो तो निघून जाईल. तर हा बटाटा आहे तो आपण आता किसून घेऊया.
हे साबुदाण्याचं पीठ भिजत ठेवलं होतं ते आहे. त्याच्यामध्ये आपण घालतोय किसलेला बटाटा, त्याच्यात घालतोय दाण्याचं कूट. हे मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यामुळे तसं घट्ट घट्ट झालंय. तुम्ही कूट वगैरे कसं स्टोअर करता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यात घालतोय हे आलं लसूण मिरचीची पेस्ट, सॉरी लसूण नाही, आलं मिरची आणि कोथिंबीर ची ही पेस्ट. वासानं तरी तिखट वाटते त्यामुळे फार थोडी चवीपुरती घालते, तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. चवीपुरतं मीठ आणि जिरं. आता हे चांगलं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तात्पुरतं मी इकडे तवा पण तापत ठेवलेला आहे. हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याला पाणी हवं असेल तर आपण घालू शकतो. ही एवढी कन्सिस्टन्सी योग्य आहे आपल्याला. जर तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही पातळ घालू शकता. तवा तापत ठेवला आहे, त्याच्यावर आपण आता तूप घालून घेणार आहोत. तूप तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे आपण ह्याच्यावर पसरून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. तर मी रेसिपी शूट करायला घेतली खरी, पण झाली मज्जा काय, माझा तवा ठेवताना चुकला, त्यामुळे सगळा घोळ झाला. दुसरा तवा मी परत तापत ठेवलाय. बघू जर सक्सेस झाली तर या रेसिपीचा व्हिडिओ येईल, नाहीतर तुम्ही अशीच बघून समाधान माना. आणि तुमचा असा कधी गोंधळ होतो का की तुम्ही तवा चुकून वेगळा ठेवता किंवा भाजतच नाही, असं कधी होतं का? तेव्हा तुम्ही काय करता, लगेच कसे बदल करता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माणूस चुकातूनच शिकतो असं म्हणतात ते खरंच अगदी योग्य आहे आणि बरोबर आहे. तसंच मी सुद्धा आता चुकातूनच शिकते आणि तुमच्यासमोर व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न करते. बघूया काय काय होतंय ते पुढे. दोन थालीपीठं परतून तुटल्यानंतर हे तिसरं जमलेलं आहे. चांगलं लागतंय चवीला, तुम्ही सुद्धा करून बघायला हरकत नाही. झटपट होतं त्यामुळे असं साबुदाणा भिजवायला वगैरे लागत नाही, झटपट होतं. लगेच भूक लागली की एक अर्ध्या तासात आपण करून खाऊ शकतो. जमलेलं आहे अशा रीतीने.
तर उपवासाचे थालीपीठ दोन प्रयत्नानंतर जमलेलं आहे, चवीला चांगलं लागतंय, ते तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता. वीराला माझ्याबरोबर शूटमध्ये यायचंय. वीरा, तू खाल्लं खाऊ? तू खाऊ खाल्ला? आईन केलेला खाऊ खाल्ला हो का नाही? नाही खाल्ला. आणि कोण खाल्लं मध्येच तुकडा पडलेला? वीरान खाल्ला ना? खाल्ला. तर एकादशी आणि दुप्पट खाशी अशी म्हण आहे, असं तुमच्या बाबतीत कधी झालंय का? म्हणजे बघा, आज माझा उपास, संध्याकाळपर्यंत मी फक्त एखाद दुसरा सफरचंद खाल्लं होतं, ते पण सकाळी अर्धं खाल्लं होतं आणि नंतर एक अर्धं खाल्लं होतं. आणि संध्याकाळनंतर जी काही सणकून भूक लागली, मग केलं उपवासाचं थालीपीठ. त्याच्या आधी मिस्टरांना सांगितलं होतं की येताना काहीतरी खायला घेऊन या. त्यांनी आणल्या होत्या उपवासाच्या चकल्या आणि आता करते मी खिचडी. म्हणजे उपास आहे म्हणून खाण्यावर कंट्रोल ठेवण्यापेक्षा आज सफरचंद आणि बाकीचं खाणं असं म्हणत खाणं दुप्पटच झालंय. असं तुमच्या बाबतीत होतं का? एकादशी आणि दुप्पट खाशी अशी म्हण असल्याप्रमाणे तुमच्या बाबतीत होतं का? ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही आज उपासाला काय काय केलं होतं आणि तुम्ही उपास पूर्ण दिवसभर करून दुसऱ्या दिवशी सकाळी सोडता की त्याच दिवशी संध्याकाळी सोडता, हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. माझा उपास पूर्ण दिवसाचा आहे, उद्या सकाळी नैवेद्य करून मी तो उपास सोडणार आहे, त्यामुळे एकादशी आणि दुप्पट खाशी झालेलं आहे ऑलरेडी, पण ठीक आहे. तसं तुमच्या बाबतीत काय होतं का ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि उपवासाच्या पदार्थांची लिस्ट पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मुलीचं काय करायचं तुम्हीच सांगा. आजोबांनी सगळी बाहेरची खेळणी भरून ठेवली आणि ह्या मुलीने हा असा कारभार इथे केलेला आहे. आता हे काम कोण करणार? कोण करणार? ही खेळणी कोण भरणार? आत्या भरणार. मग पुण्यातनं बोलूया आत्याला. हा. हॅलो, तर आजचा सगळा दिवस चांगला गेला, पूजा चांगली झाली, फोटो चांगले आले, पोट भरलेलं आहे, सगळं भांडी बिंडी सगळं आवरून झालेलं आहे. आणि आता आपण हा vlog आजच्या दिवसाचा इथेच थांबूया. भेटूया उद्या, बघूया काय काय होतंय ते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. बाय.